नमस्कार बाबा, Nilesh Vasave बोलतोय नंदुरबार.
नमस्कार सर, नमस्कार नमस्कार, बोला सर.
बाबा अभिनंदन अभिनंदन. GR निघाला बाबा आज. तुम्ही काल शब्द दिला होता उद्या GR निघणार असं तुम्ही कालच सांगितलं होतं, पण म्हटलं उद्या निघेल की निघेल, मी क्वेश्चन मार्कला होता, पण खरंच तुमच्या शब्दाच्या पलीकडे विषय गेला नाही आणि आज 7 वाजेपर्यंत आपल्याला GR हातात आलाय बाबा.
मी तुम्हाला कालच सांगितलं. हां हां,
धन्यवाद बाबा, खूप खूप धन्यवाद.
नाही आम्ही खूप खूप धन्यवाद, आभारी आहे खूप. शुक्रवार जेव्हा आम्ही मुंबई वाटातून जेव्हा आम्ही परत जात होतो त्यावेळेस माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी सांगितलं की सोमवारच्याला तुम्हाला कसल्याही परिस्थितीत GR मिळून जाईल, काळजी करू नका.
हो
आणि आज सकाळपर्यंत पण मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं आणि त्याच अनुषंगाने आज संध्याकाळी GR 5 ते 6च्या आत तुम्हाला GR आज मिळून जाईल.
हां, बरोबर,
तर त्या पद्धतीचे त्यांचे PA आणि ते बाकीच्या गोष्टी त्या फॉलोअपमध्ये होते आणि आज तो GR 100% मिळालेला.
हां, बरोबर बरोबर. मी आपल्यासोबत काल बोलत असताना बाबा की तुम्ही सांगितलं की उद्यापर्यंत 7 वाजेपर्यंत GR येतोय बघा. मग मी बरेच असे प्रशिक्षणार्थींचे फोन आले, तर म्हटलं बाबांनी सांगितलं उद्यापर्यंत GR निघणार म्हणजे 101% निघणार, आणि खरंच आपल्या हात सांगितल्या शब्दाच्या एकही दिवस इकडे नाही तिकडे नाही, आणि 7 वाजेच्या आज आपल्याला GR हातात भेटलाय बाबा. महाराष्ट्रात
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रातल्या तमाम 1,20,000 विद्यार्थ्यांना माझ्या खूप खूप पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा.
बरोबर
फक्त येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी एकजुटीने एक जीवाने काम करणं गरजेचं आहे आणि ते जर केलं तर 100% आपण यशाच्या पुढे यशापर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर बरोबर. आपण जी मेहनत केली त्याचे यश भेटलंय बाबा. आजच्या अधिवेशनात निधी तरतूद आणि प्लस हा GRचा उद्देश, दोघी गोष्टी प्रशिक्षणाच्या हातात आल्या आणि सगळे आपल्या मेहनतीमुळे होत आहे.
100% मौली, त्यात काय अडचण नाही, माझा काय प्रयत्न नाही आहेत. हे सगळं हे जे सगळं जे श्रेय आहे हे मुख्यमंत्री युवा कार्यप्रश्नातील जी मुलं आहेत त्यांनी काम करण्यास संधी दिली आणि हे सगळं श्रेय त्यांचं आहे.
<laughs> बरोबर बरोबर
आमचं काडी मात्र श्रेय नाही, फक्त आमचे प्रयत्न आहेत, आम्ही प्रयत्न केले त्यात यश आले.
बरोबर बरोबर. पूर्ण पण संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणा वतीने मी धन्यवाद सांगतो बाबा काय, आणि आमच्या नंदुरबारच्या प्रशिक्षणाच्या वतीने पण धन्यवाद सांगतो की मेहनत शेवटी यश पावले आणि तो आता शासकीय विभागानुसार आपल्याला ते हाती पण आला आहे.
धन्यवाद.
आता कधी कधी येणार GR हातामध्ये, कधी येणार GR हातामध्ये, आज बरेचसे फोन पण होते बाबा मला.
काही अडचण नाही. मला दिवसभर आज मला पण खूप फोन होते, बाबा GR करणार. मी त्यांना सांगतो 5:30-6 तुम्हाला GR आज मिळेल म्हणून सांगत होतो.
हो काय?
हो, मी आज सकाळपर्यंत गडचिरोली, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो चंद्रपूरचे जे मंडळी आहेत त्यांना फोन आला होता मला की बाबा GR कधी निघणार.
वा. हो हो
म्हटलं आज ताई निघणार GR, काळजी करू नका, संध्याकाळपत्र तुम्हाला GR हातात असेल आज.
हो काय?
हो, आणि 100% GR.
मी हो बरोबर बरोबर. आता जे पूर्ण आता GR निघाला आहे त्याच्यानंतर मी प्रशिक्षणार्थ्यांना आता हेच काय सांगायचं आहे की पुढील वाटचालीसाठी आपलं जी बाबाची नियोजित जी तयारी आहे, मी काल ते त्याच्या संदर्भात व्हिडिओ पण टाकला की राज्य लेवलची संघटना तयार करून आता जेव्हा 11 महिन्याचा आपला कालावधी संपणार तेव्हा हा 5 महिन्याचा कालावधी संपणार तेव्हा पुढची वाटचाल आहे त्याच्यासाठी आपण राज्य लेवलची संघटना.
ते 5 महिन्यांची वाट न बघता तुम्ही आतापासून तयारी केली तर तुमचं पुढचं काम होऊन जाईल.
हां, बरोबर बरोबर. एक
तुम्ही जर अचानक जर एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्यांच्या पुढे जाऊन जर बसले तर ते शक्य होणार नाही आहे.
बरोबर बरोबर
तुम्हाला आत्तापासून ते तयारी करावं लागेल तर ते 100% होऊन जाईल.
बरोबर बरोबर. आता आपल्या संमतीला पूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थी संमतीला राहणार बाबा, कारण की शब्द दिला तर पूर्ण केला आहे आपण आणि शेवटी त्याला यश आलं आहे.
हो,
आणि शासकीय बाबीनुसार पण ते काम आता पूर्ण झालं आहे प्रशिक्षणार्थींसाठी.
आपण कॉन्ट्रॅक्ट बेससाठी 100% येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू, पण त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी ताकदीनिशी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. खूप खूप धन्यवाद बाबा, खूप म्हणजे खूप धन्यवाद, कारण की सगळे प्रशिक्षणार्थी जी आज होते ते आज कंप्लीट झाले आहे.
मलाही खूप आनंद आहे.
<laughs>
फक्त एवढंच की मी तो कागद हातात घेऊन येणार होतो येताना, पण तुम्हाला त्यांनी त्या दिवशी सांगितलं की तुम्ही जावा बिनधास्त, काय अडचण नाही.
बरोबर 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 बरोबर
आज जर GR निघाला नसता, उद्या सकाळी मी गाडीत बसलो असतो परत.
बरोबर. काल बोलणं झालं की नाही मग ते प्रशिक्षणार्थी नाही का बाबा, मग खरंच उद्या निघणार का?
शनिवार रविवार लागला, शनिवार रविवार लागला तर शनिवार नसताना तर आम्ही GR घेऊन चाललो असतो येताना.
हां हां. हो काय.
हो, 100% अगदी.
ते जसं काल प्रशिक्षणार्थींसोबत बोलायचं ना, खरंच उद्या निघणार का, खरंच उद्या निघणार का, असं करून मला जवळपास 15-20 वरती फोन झाले असेल जिल्ह्यावाल्यांचे, वेगवेगळ्या जिल्ह्यांचे, की सर आपण जेव्हा कॉन्फरन्सला होतो की नाही बाबा कॉलला, मग आपण शब्द दिला होता की हां उद्यापर्यंत GR हातात येतोय.
हो हो,
मग त्याच्यानंतर कॉल कट झाल्यानंतर माझ्या परत मला प्रशिक्षणार्थींचे फोन होते की खरंच उद्या निघेल का, म्हटलं मग बाबांनी सांगितलं म्हणजे 101% होणार आहे असं सांगितलं मी त्यांना.
निघाला सर, निघाला निघाला GR निघाला, अखेर GR निघाला.
अखेर GR निघाला आणि मेन काम झालं असं झालं ते आता. आता प्रशिक्षणार्थ्यांना त्या त्या आस्थापनानुसार तो मार्ग सुटला बघा. बाकीच्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाल संपलेला होता, बाकीच्यांचे बाकीच होता बाबा. आता ते जसं जसं आपल्या आस्थापनावर ते कंटिन्यू राहतील आणि ज्यांचे बाकी आहे ते आता.
माझ्याकडे काल जत तालुक्यातली मुलं आले ते सत्कार करण्यासाठी, त्यांनी मला विचारलं की बाबा GR कधी निघणार?
हां हां.
मी त्यांना सांगितलं की सोमवारी 4 ते 5 वाजेपर्यंत तुमच्या हातात GR असेल.
बरोबर बरोबर. मग खूप
आणि तो आज आनंद आहे, मला खूप आनंद आहे आणि सरकारचा
नाही, खूप आनंद आहे आणि आपल्या शब्दाच्या पलीकडे काही विषय गेला नाही बाबा, आणि जे सांगितलं ते पूर्ण झालं. सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी आभारी आहे बाबा आपल्या शब्दाच्या बळी.
हो नक्की. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
बरोबर.
ओके सर, नमस्कार.
खूप खूप धन्यवाद बाबा. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
शुभेच्छा दादा तुम्हाला. हो हो हो.
हो, खूप खूप धन्यवाद.